नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. रेणापूर तहसीलचे मंडळ अधिकारी फेरफारासाठी मागतात म्हणे नोटा, नाही दिल्या तर रोज माराव्या लागतात खेटा. तहसीलदार यांना विविध नागरिकांच्या वतीनं तक्रारी दाखल करण्यात आल्यात, पण कारवाई काही होईना. कारण तहसीलदार यांना तक्रार देऊन सुद्धा बदली होईल का नाही पण माहीत नाही. कारण रेणापूर तालुक्यातील इतरही तलाठी मंडळ अधिकारी यांच्या वतीनं बऱ्याच तक्रारी दाखल आहेत, पण अद्यापही कारवाई झालेली नाही. पण यामध्ये शेतकरी नागरिक भरडला जात आहे. जिल्हाधिकारी मॅडम यांचं लक्ष फक्त इतर ठिकाणीच आहे की काय अशी शंका व्यक्त केली जात आहे. कारण मंडळ अधिकारीतर्फे सर्वसामान्यांचे फेर गेली 40 ते 50 दिवस झाले नाहीत, मग हा भ्रष्टाचार यांना दिसत नाही का असा प्रश्न देखील आता नागरिक विचारत आहेत. आता यामध्ये अजून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट युवक तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण यांनी तक्रार दाखल करणार असल्याचं सांगितलं आहे. यावेळी बोलताना ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
रेणापूर सज्जाचे मंडळाधिकारी संजय गायकवाड, भ्रष्ट व कामचुकार संजय गायकवाड शेतकऱ्यांचे फेर ओढण्यासाठी शेतकरी आले असता गेल्या 3 महिन्यापासून 50 ते 60 फेर जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेले आहेत. फेर नियमाप्रमाणे असताना सुद्धा जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम हे संजय गायकवाड करत आहेत. जर शेतकऱ्यांना यांना कॉल केला तर जाणीवपूर्वक टाळाटाळ करणे, सज्जावर न येणे, पैशाची मागणी करणे आणि आरेरावीची भाषा वापरणे. या संजय गायकवाडना वरिष्ठांकडे तक्रार केली असताना तोंडी सूचना देऊनसुद्धा, SDO साहेबांनी सूचना देऊनसुद्धा, तहसीलदार मॅडमनी सूचना देऊनसुद्धा या माजोरड्या मंडळाधिकाऱ्याने आतापर्यंत 50 ते 60 दिवसात एकही फेर ओढला नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अनेक जणांच्या लेखी तक्रारी आलेल्या आहेत. तरी आम्ही त्या लेखी तक्रारी आल्यानंतर वरिष्ठाला कळवलेलं आहे. महसूल प्रशासनाला सुद्धा लेखी तक्रारी गेलेल्या आहेत. एवढ्या तक्रारी जाऊन सुद्धा संजय गायकवाडच्या पाठीशी कोण उभा आहे? हा संजय गायकवाड कुणाच्या जीवावर एवढा माजोरडेपणा करतो? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या या संजय गायकवाडची रेणापूर मंडळ कार्यालयातून तात्काळ हकालपट्टी करून याच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्यात यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जर पुढच्या 2 दिवसात संजय गायकवाड यांनी प्रलंबित फेर केले नाहीत तर महसूल प्रशासनाकडे करण्यात येईल आणि संजय गायकवाडच्या विरोधात SDO कार्यालयापुढं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं अमर उपोषण करण्यात येईल. याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महसूल प्रशासनाला विनंती करतो.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.